निर्घृण हत्येबद्दल बरेच जण बोलले, परंतु एकच गोष्ट आहे की याच्यामध्ये काल जर आपण ते फोटो पाहिले तर प्रत्येक लहानापासून ते वडीलधारी माणसापर्यंत सगळ्याच्या हृदयाला पिळवटणारी आहे. आणि त्यांनी नैतिकता काही गुंडाळी वेशीला तर निर्लज्जम सदासुखी असं जे म्हणणं आहे ते कुठल्या जातीच्या समाजाच्या विरोधात घडली असती तर त्याच पद्धतीने सर्व समाज बद्दल बरेच जण बोलले, परंतु एकच गोष्ट आहे की याच्यामध्ये काल जर आपण ते फोटो पाहिले तर प्रत्येक लहानापासून ते वडीलधारी माणसापर्यंत सगळ्याच्या हृदयाला पिळवटणारी अशी घटना आहे. परंतु मी एक या चळवळीमध्ये किंवा जशी घटना झाली त्याच्यामध्ये एक व्यक्ती पुढे येऊन याच्यामध्ये भूमिका मांडत होता. तो कोणत्या जातीचा होता, समाजाचा होता असं नाही, कोणत्या पक्षाचा होता, ते म्हणजे जितेंद्र आव्हाड. ह्या व्यक्तींनी सांगितलं की हे जे कोणी ज्या पक्षाचे मंत्री आहेत आणि त्यांनी नैतिकता काही गुंडाळी वेशीला तर निर्लज्जम सदासुखी असं जे म्हणणं आहे ते लागू होतं. कारण इतका अवधी गेला की ह्या माणसानी हे स्वतःला जे समाज कल्याण मंत्री म्हणून राज्याचे राहिले ते त्यांनी नैतिकता गुंडाळली आणि ते इतके चिटकून बसले की त्यांनी माझ्यासारख्याला असं वाटतं की आम्ही फक्त अन्यायाच्या विरोधात, मग ते कुणावर बी अन्याय असो, ही जर घटना कुठल्या जातीच्या समाजाच्या विरोधात घडली असती तर त्याच पद्धतीने सर्व समाज उतरला असता. आणि मी एक कोण कुठल्या मी लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब हे एक पोलादी पुरुष असं नेतृत्व होतं, परंतु त्यांच्या विचाराचे हे असे वारस असू शकत नाहीत की अशा घटनेला आणि अशा वृत्तीला म्हणजे सामोरे जातात. ताई, आम्ही पण काम करतो, परंतु अशा ज्या वृत्ती आहेत की त्यांनी आपली नैतिकता गुंडाळली, सगळ्या गोष्ट 100 अपराध भरतात म्हणते ते खरं आहे. हे जे गँगवार होतं हे पूर्ण लोन जिल्हाभरात पसरलं होतं आणि काय गँगवार होतं हे कालचे दोन कवडीचे जे लोक ज्यांना समाजात प्रतिमा नाही, ज्यांचं चारित्र्य नाही, असे लोकांना समाजात सुद्धा लोक मान द्यायला लागले होते. परंतु ज्यावेळेस ह्यांचा पापाचा गाडा भरला, आज हे 2 नंबरवाले जे आहेत कोणी हे कुठल्या बिळात जाऊन लपून बसलेत, ह्यांना बाहेर तोंड काढायला सुद्धा जागा नाही. म्हणजे माणसात एक व्यक्ती माणूस त्यांच्याजवळ त्यांना जाऊन बोलत नाही, माणसातून हे लोक उठलेले आहेत. त्याच्यामुळे मी सांगतो की या अन्यायाच्या विरोधात ज्या ज्या वेळी भूमिका घ्यायची वेळ येईल, उद्या जर आम्ही कुठे काम करत असो पण एखादा म्हणला तुम्ही ह्या भूमिकेत, अरे आम्ही राज रोज ह्या संतोष अण्णाच्या भूमिकेच्या पाठीशीत, आणि ज्या दिवशी कुणी आम्हाला असं म्हणल की कोणी नेतृत्व असेल त्या दिवशी आम्ही लाथ मारू त्या पदावर आणि त्या गोष्टीवर, परंतु या न्यायासाठी आम्ही पुढे येऊ.
कारण आता आपण पाहिलं असेल ते वैभवी जी मुलगी आहे संतोष अण्णाची, अरे प्रत्येक मुलगा आपल्या मुलीला लेकराला परीक्षेच्या सेंटरवर जातो त्यावेळेस बापच असतो हाताला बोटाला धरून घेऊन जायला, आणि आज तिने त्या वडिलाला गमावलंय. ज्यावेळेस बीडला त्या मुलीने भाषण केलं त्यावेळेस तिने सांगितलं की आभाळ येतं त्यावेळेस सावली पडते आणि ऊन आल्यावर ऊन चमकतं, परंतु दिवस मावळला की आमचे वडील आम्हाला दिसत नाहीत. ह्या ज्या वेदना आहेत ते काळजाला लागणारं तिचं भाषण आहे. त्या मोर्चामध्ये बीडमध्ये आम्ही सुद्धा होतो, आपण सगळे समाज बांधव होतात. ताई तिचं भाषण चालू असताना प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू आले, परंतु आता आमची मर्यादा परिसीमा संपलेली. राजकारण, पक्ष, विरोधक सगळं मातीत गेलं, परंतु आता हा लढा, हे जे कोणी नराधम आहेत त्यांना फाशी, भर चौकात फाशी आणि जलद गतीने हे प्रकरण चालणारे, ही कायद्याची बाजू झाली. परंतु यात एक गोष्ट आहे की मला आश्चर्य वाटतं की अनेक लोक आहेत, अरे तुम्ही समर्थन करतात आणि की असा होता तसा होता, समाजसेवक होता, कोणता महापुरुष होता तो, अरे तो महापुरुषाचा तुझा बुरखा हाच वाल्मिक कराड जो तुम्हाला होता की संतोष अण्णाचे मारेकरी सापडले पाहिजेत, तू घेतलेलं एक सोंग होतं आणि तुझा खरा चेहरा आज लोकांसमोर उघडा पडलाय. त्याच्यामुळं मी एक सांगतो की कारण कोणी असो, वृत्ती ही गुन्हेगारी वृत्ती अशी अतिशय चुकीची आहे. त्यामुळं मी जास्त बोलत नाही, परंतु एक सांगतो, 18 पगड जाती आणि सर्व समाज बांधव संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाच्या पाठीशी प्रत्येक माणूस या लढ्यात आहे. आणि आता हे जे आहेत काय बिळात बसलेले, ज्यांचं तर पूर्ण दुकान बंद झालेलं आहे, परंतु ह्यांचा त्रास आणि हे लोन इतकं वाईट होतं की ह्याला तुम्ही आम्ही सुद्धा जबाबदार आहेत. कारण ज्यावेळेस हे वाढत होतं त्यावेळेस आपण प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु ह्यांनी सगळ्या गोष्टी सगळ्या यंत्रणा राबवल्या. परंतु आता एक आहे की शेवटी नियतीला बी मान्य नसतं आणि नियतीला मान्य नाही. तुमचा पापाचा घडा भरलेला आहे, तुम्हाला जेवढं केलं त्याच्या 10 पट तुम्हाला याच जन्मात आणि आत्ताच फेडावं लागणार आहे. तुमचे हाल हाल होणार आणि हे पूर्ण समाज बांधवाचा आणि बीड जिल्ह्याचा आक्रोश आहे सामान्य जनतेचा. त्या बीड जिल्ह्याच्या प्रत्येक ज्या माऊलीने संतोष अण्णाला जन्म दिला त्या माऊलीवर काय बेतले असेल, ते कुटुंब काय असेल, त्या माऊलीच्या वेदना म्हणजे तुमच्या आमच्या वेदना आहेत. मी म्हणजे प्रत्येक माणूस अस्वस्थ होतो. आज आम्ही अनेक ठिकाणी बोलतो, परंतु माझ्या आज थरथर कापतात भावना, कारण मी काही गोष्टी अशा आहेत की हे जे इतकं क्रूर आणि सीमाच राहिली नाही या गोष्टीला. त्यामुळं या गोष्टीमधून या लढ्यामध्ये ज्या ज्यावेळी आपल्याला वेळ येईल त्यावेळेस आपण पुन्हा एकदा या लढ्यासाठी सज्ज राहू, एवढंच बोलतो आणि थांबतो.